चार गाड्या वळ्या पंचवीस मध्ये अभिषेक देशमुख आणि ड्रायव्हरला दोनशे बक्षा ड्रायव्हर आपलं बक्षीस घेऊन जायचं पंचवीस आणि पंचवीस मध्ये लढत चलो एकूण चार गाड्या मध्ये अतिशय सुंदर अशी गाडी बळते परवा मैदान झालं पेडगावकरांचं त्या पेडगावकरांच्या मैदानातला एक नंबरचा मान पटकवलेला असा हरण्या आणि त्याच्या सोबत खोटकरांचा सर्जा अतिशय सुंदर अशी गाडी पळवली असिल नाग मांडव्याचा बाळू ड्रायव्हर उर्फ गौरव ड्रायव्हर न गाडी क्रमांक पंचवीसचा निकाल पंचवीसचा निकाल तास क्रमांक चार वर धावलेली गाडी आई वेळा प्रसन्न अरुण पाटील नाना प्रधान घोट दर्जाई या गाडीचा एक नंबर आला गाडी मालकाचं त्यावरती वाचलेला गौरव ड्रायव्हर माडवेकरांचं हार्दिक हार्दिक आणि हार हार्दिक अभिनंदन सुंदर अशी गाडी पळाली उजवेला पळाला साहिल प्रतिष्ठान भरली हेमंदादा फुले द्वारले बंडा नाना वाडे आणि सोमनाथ जगदाळे